अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा कशी करावी, वडाच्या झाडाची पूजा करताना काय चुका आहेत ज्या आपल्याला करायच्या नाही आहेत, वडाच्या झाडाची पूजा करताना कुठले मंत्र म्हणावे, स्तोत्र, आचमन या सगळ्या संदर्भातील माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम माझ्या सगळ्या महिलांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक स्त्रीचं सौभाग्य अखंड काळ चिरकाळ टिकू दे आणि प्रत्येक स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्ती मिळू दे हीच महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आपण वडाच्या झाडाची पूजा कशी करायची ते बघणार आहोत. जर तुमच्या घराच्या आसपास किंवा अगदी तुमच्या घरात जर वडाचं छोटंसं झाड असेल तर तुम्ही घरात पूजा करू शकता. नाहीतर काय होतं ना, याच निमित्तानं आपण सगळ्या महिला एकत्र येतो आणि छानपैकी सगळे एकत्र येऊन वडाच्या झाडाची पूजा करतो. आता बाहेर जाऊन वडाच्या झाडाची पूजा कशी करावी याबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळतील. तर बघा, आपण वडाच्या झाडाची पूजा योग्य पद्धतीने कशी करायची. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी यमराजाला भक्तीने संतुष्ट केले होते आणि आपल्याला आपल्या पतीचे प्राण परत मिळवले होते. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला तेच हे वडाचे झाड. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली होती. या प्रसंगाची आठवण करून देण्यासाठी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. पूजा करताना लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. सर्वप्रथम गणपतीची स्थापना करण्यासाठी एक सुपारी घ्यायची, विड्याचं पान घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे. आपण जेव्हा सावित्रीची ओटी भरण्यासाठी हे ओटीचं सामान जे आहे ते तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. त्याच्यामध्ये खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, 2 बांगड्या असं जे सवाष्णीचं सामान असतं ते त्याच्यामध्ये आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये 2 वस्त्रसुद्धा असतात, लाल आणि हिरवं. आता आपल्याला तांदूळ म्हणजे अक्षता, सुतगुंडी घ्यायची आहे, कापसाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि दिवा घ्यायचे म्हणजे आरतीचं ताट. त्याचबरोबर अगरबत्ती पण घ्यायचे, दूध घ्यायचे, पाणी घ्यायचे आणि गहू घ्यायचे. कारण सावित्रीची ओटी आणि या ज्या 5 आपण सवाष्ण असतात त्यांची ओटी आपल्याला गव्हाने भरायची असते. आणि मेन म्हणजे आपल्याला आंबे लागणार आहे आणि ओटीचं सामान घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही फक्त ब्लाऊज पीसने पण ओटी वट सावित्रीची म्हणजे सावित्रीची ओटी भरू शकता. काही ठिकाणी फक्त गव्हाने आणि आंब्याने सावित्रीची ओटी भरतात, तर काही ठिकाणी संपूर्ण शृंगार घेऊन सावित्रीची ओटी भरली जाते. प्रत्येक गावाकडे प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगवेगळी अशी पद्धत आहे. सर्वप्रथम तुम्ही जर पूजा ही घरात करणार असेल, जर तुमच्याकडे छोटंसं वडाचं झाड असेल तर तुम्ही अगदी घरात पूजा केली तरी हरकत नाही. पण अगदी ज्यांच्याकडे वडाचं झाड नाही आहे, जे थोडंसं महाराष्ट्राच्या बाहेर राहतात किंवा अगदी भारताच्या बाहेर राहतात, तर तुम्हाला वडाच्या झाडाचं चित्र जरी मिळालं तरी तुम्ही ती पूजा करू शकता. शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे. आपण किती श्रद्धेने देवाची उपासना करतो ना, ते जास्त महत्त्वाचं आहे. कारण काही शहरांमध्ये किंवा अगदी तुम्ही भारताबाहेर राहत तर तुम्हाला वडाचं चित्र जरी तुम्ही गुगलवरून डाउनलोड केलं, त्याची प्रिंट काढली आणि त्याची पूजा केली तरी हरकत नाही. तर आता सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे की दिवा लावून घ्यायचा असतो. आपण कुठल्याही देवाची उपासना करत असतो, कुठलंही शुभकार्य करत असतो, तर सुरुवातीला दिवा लावायचा असतो. तर पहिला आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. आता ही पूजा बाहेर असते. आपल्याला दिवा पेटवून झाल्यावर दिव्याला प्रथम प्रार्थना करायची, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, मूर्ती नसेल तर सुपारी घ्यायची आहे. सर्वप्रथम सुपारीला आपल्याला ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः असं म्हणून सुरुवातीला पाण्याने, नंतर दुधाने आणि परत पाण्याने असं आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे आणि ओम गण गणपती नमः असा या मंत्राचा जप करायचा आहे. हे करून झाल्यावर गणपतीची जी सुपारी आहे ती तुम्ही एका विड्याच्या पानावर ठेवायची आहे. त्याच्या अगदी आधी अक्षदा ठेवायच्या आहेत, त्याला हळद कुंकू लावायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. सुपारी ठेवल्यावर त्याच्यावर परत हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे, धूप दीप ओवाळायचे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता वटसावित्रीला आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा वडाच्या झाडाला काही ठिकाणी पुरणवरणाचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी फक्त शिऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो, काही ठिकाणी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. आता तुमच्याकडे काय जी पद्धत आहे ती तुम्हाला पाळायची आहे, कारण प्रत्येक जाती धर्मामध्ये प्रत्येक गावामध्ये आपापली वेगळी पद्धत आहे. तर प्रत्येकाने आपापली पद्धत पाळायची आहे. काही ठिकाणी उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो, तर काही ठिकाणी पूजा झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. आता सर्वप्रथम वडाच्या झाडाची पूजा करत असताना आपल्याला वडाच्या झाडाला सुरुवातीला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यावर तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. दूध अर्पण करून झाल्यावर परत तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. हे सगळं करत असताना मनोभावी वडाला प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला माहिती आहे की श्री स्वामी समर्थ महाराजसुद्धा यांचं वास्तव्यसुद्धा हे वटवृक्षाखालीच आहे. कारण महाराज नेहमी म्हणायचे वड वड मूळ मूळ म्हणजेच काय, विश्वाचे मूळ म्हणजेच महाराज हे वड हे अतिशय अतिशय बहुउपयोगी वनस्पतीसुद्धा आहे. आपण गुढीपाडव्याला आपण वडाचीच मुळी दरवाजावर बांधत असतो. तसेच त्या मुळीपासून ना ते केसांसाठी तेलसुद्धा तयार केलं जातं. याचा नैसर्गिकरित्या खूप जास्त फायदाही आपल्याला होतो. सर्वप्रथम मग मी तुम्हाला सांगितलं की थोडंसं पाणी, दूध आणि परत पाणी अर्पण केलं, परत हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे.
कापसाचे जे काही वस्त्र आहे ते तुम्हाला वडाला अर्पण करायचे आहे. आणि सावित्रीची ओटी भरताना किंवा सावित्रीची ओटी भरण्यासाठी तुमच्याकडे ज्या काही वस्तू आहेत, शृंगाराचं सामान असेल तर ती तुम्हाला तिथे ठेवायची. सावित्रीची ओटी भरायची असते आणि सावित्रीची ओटी ही गव्हाने भरायची असते. आपण जेव्हा देवीची ओटी भरतो तेव्हा तांदळाने भरत असतो, पण सावित्रीची ओटी तुम्हाला गव्हाने भरायची असते. तर या वडाच्या झाडाखाली तुम्हाला सावित्रीची ओटीसुद्धा भरायची आहे. आणि ही सगळी पूजा झाल्यावर नक्कीच आपल्याला कथासुद्धा वाचायची आहे. तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर आवर्जून तुम्ही कथासुद्धा वाचावी. आणि संध्याकाळी सुवासनीसह सावित्रीच्या कथेचं सामुदायिक वाचन तुम्ही करू शकता. ते दुपारी केलं तरी चालेल, संध्याकाळी केलं तरी चालेल. तर बघा, सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्य नमाम पाहिमम दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्रा सहितस्ते अवियोग योग तथास्मकम भूयात जन्म जन्माने. हे करून झाल्यावर आपल्याला 5 सुवासनेचे आंबे आणि गव्हाने ओटी भरायची असते. श्री स्वामी समर्थ महाराजांनी तब्बल 21 वर्ष अक्कलकोटमध्ये वास केला. याच वटवृक्षाच्या सानिध्यात लक्षाधी भक्तांना दर्शन दिले आणि मार्गदर्शन सुद्धा केले. आपल्या शिष्टमंडळी समेत या वृक्षाखाली जणू महाराजांचा दरबारच होता. वटवृक्षाची श्री स्वामी समर्थ महाराजांचे नित्य वास्तव्य असते, म्हणून या वटवृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर पूजा करून झाल्यानंतर तुमच्याकडे नैवेद्य देण्याची जी काही पद्धत आहे ती पद्धत तुम्हाला पाळायची. जसं मी तुम्हाला सांगितलं की पुरणाचा नैवेद्य असतो किंवा फक्त साखरेचा असतो, शिऱ्याचा असतो किंवा गुळ खोबऱ्याचा असतो. जो पण तुमच्याकडे पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. वटवृक्षाची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला त्याला धागा जो बांधलेला असतो त्याला स्वतः म्हणत हे घेऊन प्रदक्षिणा मारायचे असतात. म्हणजे जो आपण सूत वापरणार आहे, दोऱ्या धाग्याची गुंडी, तो घेऊन आपण प्रथम त्याला एक गाठ मारायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला फेरे घ्यायचे. तर बघा, महिला प्रदक्षिणा करत असताना 7 प्रदक्षिणा घालतात, तर काही महिला 3 घालतात, तर काही 21 घालतात. तुमच्या श्रद्धेने किंवा तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला वटवृक्षाला प्रदक्षिणा घालायचे. प्रदक्षिणा घालत असताना त्या वटवृक्षाला हीच प्रार्थना करायची आहे की माझ्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होऊ दे आणि मलाही अखंड सौभाग्य मिळू दे. या पद्धतीने आपल्याला माहिती आहे की वडाच्या झाडाखालीच आपल्या महाराजांनी वास्तव्य केलं आहे आणि आजही प्रत्येक वडाच्या झाडाखाली महाराजांचे वास्तव्य आहे. या चराचरामध्ये महाराजांचे वास्तव्य आहे, तर प्रत्येक स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्त मिळू दे अशीच प्रार्थना करायची. जेव्हा आपण आपल्या प्रदक्षिणा मारून होतात, आता काही वेळा असं होतं की दोरा छोटा असतो, मग आपल्या 3च किंवा 4च प्रदक्षिणा होतात आणि काही वेळा असं होतं की आपला दोरा खूप मोठा असतो. तर लक्षात घ्या, तुमच्या जेव्हा 7 प्रदक्षिणा करून होतात किंवा अगदी 3, 7 काय असेल ते आपल्याला तो जो दोरा आहे जी सूतगुंडी आहे ती तशीच तिथे ठेवायची, ती कट करायची नाही किंवा तोडायची सुद्धा नाही आहे, ती तिथेच ठेवायची. म्हणून सूतगुंडी घेऊन जाताना व्यवस्थित मोठी घेऊन जावी, जेणेकरून ती आपण जेव्हा प्रदक्षिणा मारत असतो तर ती तुटणार नाही किंवा खंडित होणार नाही. या पद्धतीने आता ही सगळी पूजा करून झाल्यावर जसं तुम्हाला सांगितलं की 5 सवासण्यांची ओटी भरायची असते. आता पूजा करून झाल्यावर जी काही आपली सुपारी आपण ठेवलेली आहे गणपती बाप्पांची ती तिथेच तुम्हाला ठेवायची. जेव्हा आपण 5 सवासण्यांची ओटी भरत असतो तर तेव्हा आपल्याला आंबे आणि गहू याचा वापर करायचा आहे. आंबे आणि गहू यानेच ओटी भरायची आहे. आता आपण जेव्हा पूजा करण्यासाठी बाहेर जातो तेव्हा तिथे महिला जमतातच, मग आपणही त्यांची ओटी भरायची आणि त्यांनीही आपली ओटी भरावी, या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि जेव्हा ती आपली ओटी भरतात तेव्हा त्यांची ओटी रिकामी जाता कामा नये, म्हणून आपल्याला आपल्या ओटीतले थोडेसे गहू हे आवर्जून त्यांच्या ओटीमध्ये टाकायचे आहे. याच पद्धतीने आपल्याला वटवृक्षाची पूजाही करायची आहे आणि सवासणींची ओटीसुद्धा भरायची आहे. तर चला, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.